म्हातारे मला एक सांग काय या मुलींच्या डोळीवर कुठं चाललाय म्हणजे मथुरीच्या बाजारला निघाला कुणाच्या हुकमाला निघाला मथुरीच्या बाजारला नवऱ्याच्या पतीच्या यशमानाच्या कारभर कुणाच्या हुकमाच्या नवऱ्याच्या दात पाणी ने का तो आणि पुन्हा मिस्त्री कशात घाल हे बघ अवल्याचा नवऱ्या दोन वाजताला कुणाची परवानगी घेऊन द्यायची काही बघतेच आहे तुमच्या भाऊ नवऱ्या तर नवरा पाट चार वाजल्यापासून मी विचार करते आज मला टप्प्यात काढलं हे मातारी थर बोलू नकोस आता नवऱ्याचा नवऱ्या म्हणल्या अग माझी याय जायची वाट तुमच्या बोळ्यातूनच आहे म्हणलं आठ दिवस झालं माझ्या करून जायलाय तुझ्यापासून त्या कोराटीचा टाकते कसा जातोय हे हे होऊन आहे अगदी सर्वांना मी केलंय

अगं तुला सुद्धा केले पहाटेच्या गुलाबी थंडीत हळू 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 हा तुला काय लाल वाटते का अगं काय केलंय काय केलं तुम्हाला सर्वांना मी निर्माण केले निर्माण करणारा तू आता कोण आम्हाला तुझी ओळख सांग म्हणजे माझी ओळख सांग तुम्हाला मला ओळखलं नाही बोलला होते हे माता रेबात बोलायचं नाही आता ओळख काय नाय अगं पायाच्या नखापासून ती डोक्याच्या केसापर्यंत निरखुण का म्हणजे हे मूर्ती कोण आहे तुझ्या लक्षात या येऊन बोलायचं आहे अशी नाही ओळखला माझी खून सांगतो माझी ओळखची तुझी ओळख हे बघले का खून ओळखली ओळखली रोज सकाळी उठल्यावर कोंबडीची अंडी बघते वाटत आम्हाला माहित आहे मी कोंबडीची अंडी बघतो काय